म्हणणं येतं की पाया थुकल्या पाय धुवून निघतो चांगला.
पाणी लय गरम आहे ना, उकळत होतं.
क सकाळी काय उकळी फुटून त्या हिटरला लक्ष देत जा. त्यांना सांगते लय लवकर लावी जाऊ नका, एखाद्या हिटर फुटून खटाक दिसेल, त्याला हवा जाया नाही काही. कारल्यात पाणी टाकायचं ना अजिबात, लय भारी होतं कारलं. हम्म, कारलं ना आंबाड्याची भाजी आवडती. Good morning. पहिलं एखादा आलेला असं फटक्यात जातं का नाही निघून, असं बेत का काय कुणा. गुड मॉर्निंग दादा. आंबाड्याची भाजी निसते, आंबाड्याची भाजी लय भारी खायला चांगलं लागते. त्यात जरा कांदा टाकायचा, शिजवायची, पिळायची, कांदा, हिरवी मिरची टाकायची, इतकी छान आंबाड्याची भाजी होती ना. आणि कारलं आणि आंबाड्याची भाजी, बाजरीची भाकर, त्याच्यासोबत ठेसा, मस्त जेवणच. राईट, माळकऱ्याचं जेवणच ते. गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. महालक्ष्मी आज येणार आहेत, सगळ्यांनी खुश राहा, घरात आनंद ठेवा. हम्म, महालक्ष्मी येणार आहे आज. गुड मॉर्निंग आणि लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, पुन्हा ते हे करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच का सस हो सबस्क्राईबच करा.
आठ वाजायला लागल्या, नऊ वाजलेत आता, त्याच्यामुळंच गेले सगळे. आठलाच होत असते मी हे, तर आठच्या अगोदर म्हणून गेले आता कामाला. तरी पाच लाईव्ह आहेत आता. बोला, चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा, लाईक करा एक एक. मी आंबाड्याची भाजी निसायले.
बरं, तुम्हाला वाढदिवसाच्या आभाळभर शुभेच्छा.
हो राव गैना, तुला माझ्यातर्फे हार्दिक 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 एकशे एक शुभेच्छा. एकशे एकच बस झाली. हो, शुभेच्छा म्हणजे काय? तुझ्या मनासारखं हो, शुभ इच्छा. हा, ते ड्रेस आणजा जाऊन त्याचा. लाईक करा जरा, लाईक करा. चहा पाणी झाला का तुमचं? शुभ सकाळ, जय हरी, गुड मॉर्निंग, श्री गुरुदेव. आज कोणता वार आहे? मंगळवार आहे. मंगळ, आज मंगळवार आहे. हनुमानजीचा वार आहे आज. आपल्या इकडे म्हणते देवी देवताचा वार आहे, तिकडे म्हणते हनुमानजीचा वार आहे. आज आम्ही करायलो कारल्याची भाजी आणि आंबाड्याची भाजी आणि भाकरीच कर ज्वारीच्या, चपात्या नको. आमच्या लाईव्हला आल्याबद्दल thank you. कोण आले त्यांनी हाय केलं, धन्यवाद. छान हाय केलं, धन्यवाद. तुमचं स्वागत आहे आमच्या चॅनलवर. सुस्वागतम. आज आंबाड्याची भाजी खायला सुस्वागतम. ह्याच्यात पोताडच बांधले पाठीवर. लाईव्हला लाईक करा. लाईव्हला आल्याबद्दल स्वागत आहे तुमचं, धन्यवाद. लाईक करा एखादी. शुभ सकाळ. त्याचे कपडे दे.
बाजावेत ना.
ज्यांनी लाईक केलं असेल त्यांनी धन्यवाद लाईक केले. धन्यवाद धन्यवाद. सकाळी सकाळी लाईक केलं मस्त.
काल दोन भाऊ इथं आलते.
दोन भाऊ आले ते कुठं?
ते बंद बंद कर.
मग काही नाही आता.
आणि इकडे बंद.
What is this?
चल बंद कर.
का?